नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता अन्नदाता बैल बाजार हे आपले विशेष सदर. या विशेष सदरमध्ये आपण देखील सहभागी होऊ शकता. आपल्याकडील बैलजोडी विक्री असेल तर यासाठी एक छोटासा व्हिडिओ, नावगाव, संपूर्ण पत्ता आणि बैलजोडीची किफायतशीर किंमत, मोबाईल क्रमांक लागतो आणि ते आपण पाठवू शकता ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट वर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकूण दहा बैलजोड्या आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्याला आजच्या बैलजोड्या कशा वाटत आहे याविषयीचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आजची ही सुरुवातीची बैलजोडी बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान करण महाजन यांची, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून. किंमत आणि अधिकतम माहितीसाठी आपण थेट संपर्क करून बैलजोडीची खरेदी करू शकता. ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी शहाऐंशी अडुसष्ट, ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी शहाऐंशी अडुसष्ट या क्रमांकावर फोन करून. तर शेतकरी मित्रांनो, बघा, संपूर्ण बैलजोडी थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आजची ही दुसरी बैलजोडी बघा. किंमत त्यांनी पंचावन्न हजार रुपये सांगितलेली आहे. ही बैलजोडी आहे श्रीमान राजू कनाकी यांची, गाव आमला, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून. खरेदीसाठी श्रीमान राजू कनाके यांचा मोबाईल क्रमांक बघा, सत्याऐंशी सहासष्ट झिरो एक बत्तीस पंचेचाळीस, सत्याऐंशी सहासष्ट झिरो एक बत्तीस पंचेचाळीसवर आपण फोन करून या बैलजोडीची मागणी करू शकता शेतकरी मित्रांनो. आता बघा, श्रीमान ऋषिकेश जामकुटे यांची ही बैलजोडी, गाव पुलगाव, तालुका देवळी या ठिकाणाहून. खरेदीसाठी श्रीमान ऋषिकेश भाऊ यांचा मोबाईल क्रमांक बघा, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चोवीस त्र्याऐंशी, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चोवीस त्र्याऐंशीवर आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता. संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचत आहे जिल्हा देवळी या परिसरामधून. आता पाहता आजची ही चौथी बैलजोडी. ही बैलजोडी आहे श्रीमान उमेश केंडे यांची, गाव पिंपळगाव, जिल्हा वर्धा या परिसरामधून. बघा, संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. खरेदीसाठी श्रीमान उमेश भाऊ केंडे यांचा मोबाईल क्रमांक बघा, अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी सतरा एकोणसाठ, अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी सतरा एकोणसाठवर आपण फोन करून या बैलजोडीची मागणी करू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. यानंतरची ही बैलजोडी बघा शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी आहे श्रीमान दयावंत मरापे यांची, केळापूर, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून. किंमत आणि अधिकतम माहितीसाठी संपर्क क्रमांक बघा श्रीमान दयावंत मरापे यांचा, सत्याऐंशी सहासष्ट त्र्याऐंशी छेचाळीस एकाहत्तर, सत्याऐंशी सहासष्ट त्र्याऐंशी छेचाळीस एकाहत्तरवर आपण फोन करून श्रीमान दयावंत मरापे यांची या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता. आजचे हे जबरदस्त खिल्लार गोरे बघा. हे गोरे आहे श्रीमान गोपाल तिजारे यांचे, गाव मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. खरेदीसाठी श्रीमान गोपाल तिजारे यांचा मोबाईल क्रमांक बघा, शहात्तर वीस तेहतीस बारा चौऱ्याहत्तर, शहात्तर वीस तेहतीस बारा चौऱ्याहत्तरवर आपण फोन करून या गोरेची मागणी आपण करू शकता. त्यानंतरची ही बैलजोडी बघा शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी आहे विलास किसन जलवाडे यांची, गाव घोडपेठ, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर या परिसरामधून. त्यांनी किंमत सांगितलेली आहे पंच्याण्णव हजार रुपये. यामध्ये काही कमी होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि खरेदीसाठी श्रीमान विलास भाऊ यांचा नंबर बघा, अठ्ठ्याण्णव पन्नास पंधरा त्र्याऐंशी एकोणपन्नास, अठ्ठ्याण्णव पन्नास पंधरा त्र्याऐंशी एकोणपन्नासवर आपण फोन करून थेट यांच्याकडील या बैलजोडीची खरेदी करू शकता. जिल्हा चंद्रपूर या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.